हॅलो हाय नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बनवूया मस्त अशी फ्लफी आणि जाळीदार इडली. त्यासाठी मी तीन वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि त्यामध्ये एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. हे आपण छानपैकी धुवून पाच ते सहा मि तास आपण त्यांना भिजत ठेवूया आणि पाच ते सहा तास भिजवल्यानंतर आपण त्याचं वाटण तयार करून घेऊया. आता वाटल्यानंतर आपण हे बॅटर सहा सात तास खमीर येईपर्यंत ठेवूया. हे बघा किती छान असं त्याला खमीर आलेलं आहे. आता ह्या बॅटर घट्ट आहे, त्यामध्ये आपण गरजेनुसार पाणी घालणार आहोत आणि मीठ घालणार आहोत. तर बॅटर आपल्याला खूप घट्ट पण नको आणि खूप पातळ पण नको, त्या गरजेनुसार आपण पाणी घालून घेणार आहोत त्यामध्ये. आणि इडली करतेवेळी आपण त्यामध्ये पाव चम्मच खाण्याचा सोडा घालणार आहोत, त्यामुळे इडल्या खूप छान अशा फ्लफी होतात आणि जाळीदार होतात. तर आता आपला बॅटर हा तयार आहे. त्यानंतर आपण इडली पात्र घेतलेलं आहे. इडली पात्राला आपण छानपैकी ऑइलनी ग्रीसिंग करून घेऊया. सगळ्या इडली पात्रांना आपण तेल लावून घेऊया. आता त्यानंतर आपण इडलीचं बॅटर एक एक करून सगळ्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. या पद्धतीने सगळे इडलीचे पात्र मी भरून घेतलेले आहेत. आता हा इडलीचा साचा जो आहे मी गरम करून घेतलेला होता, त्यामध्ये पाणी घालून कमीत कमी आपण पंधरा मिनटं आपण इडली त्यामध्ये वाफवून घेणार आहोत. आता आपण चटणी तयार करणार आहोत शेंगदाण्याची. त्यासाठी मी शेंगदाणे घेतलेले आहेत, त्यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर, दोन ते तीन पाकळ्या लसणाच्या आणि थोडा दही, मीठ आणि गरजेनुसार साखर घालून मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. आणि त्याला लाल मिरची आणि कढीपत्ता आणि मोहरीचा तडका दिलेला आहे. आता आपण सांबार तयार करूया. तर सांबारसाठी मी तेलामध्ये जिरा, मोहरी, कढीपत्ता, लाल सुक्या मिरच्या, लसूण आणि कांदा घालून छान परतून घेतलेला आहे. त्यामध्ये दोन मोठ्या आकाराचे टमाटर घालूया आणि टमाटर सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया. त्यानंतर आपण त्यामध्ये मसाले घालणार आहोत. तर लाल तिखट, हळद, धनेपूड आणि आमचूर पावडर घातलेला आहे मी यामध्ये. आणि त्यानंतर सांबार मसाला घालूया आणि त्यामध्ये आपण जे उकडलेली डाळ होती ती घातलेली आहे. आता आपली इडलीसुद्धा पंधरा मिनटानंतर झालेली आहे आणि बघू शकता किती छान आपली इडली.